नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये. मित्रांनो, मागे आपण समाजकार्याचा इतिहास पाहिला होता आणि त्या इतिहासामध्ये मुख्यतः इंग्लंडमधील समाजकार्याचा इतिहास बघितला होता. आणि आपल्याला माहीतच आहे की समाजकार्याचा अभ्यास करते वेळेस, समाजकार्याचा इतिहास बघते वेळेस आपल्याला मुख्यतः तीन देशांचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचे असते. ते म्हणजे समाजकार्याच्या इतिहासामध्ये इंग्लंडमधील समाजकार्याचा इतिहास, अमेरिकेमधील समाजकार्याचा इतिहास आणि भारतातील समाजकार्याचा इतिहास. तर त्याच अनुषंगाने आज आपण अमेरिकेमधील समाजकार्याच्या इतिहासाबाबत चर्चा करणार आहोत आणि तेही सविस्तर. तर मित्रांनो, समाज म्हणजे माणसांचा समुदाय, पण जेव्हा या समुदायात काही जण दुर्बल, अंधारात, दुर्लक्षित राहत असतात, तेव्हा त्या समाजाला दिशा देण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी आणि त्यांचे पुनर्निर्माण करण्यासाठी समाजकार्य जन्म घेत असतं. समाज म्हणजे नुसतेच माणसांचा समूह नाही मित्रांनो, तर समाज म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या गरजा, त्याचे दुःख, त्याच्या जीवनातील संघर्ष आणि समाजकार्य म्हणजे त्या प्रत्येक संघर्षाची नातं जुळवणं. आज आपण जाणून घेणार आहोत अमेरिकेतील समाजकार्याचा इतिहास, तोही विसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंतचा, म्हणजेच इसवी सन एकोणीसशे पर्यंत, सोबतच एकोणीसशे पस्तीस पर्यंत आणि एकोणीसशे पस्तीस नंतरचा कालखंड. तर मित्रांनो, अमेरिकेमधील समाजकार्याचा इतिहास बघायचे झाल्यास तर आपल्याला अमेरिकेतील समाजकार्याच्या इतिहासाबाबत तीन कालखंडांचा अभ्यास करणे अत्यंत आवश्यक असते. इसवी सन एकोणीसशे पर्यंतचा काळ कार्यकाळ, इसवी सन एकोणीसशे एक ते एकोणीसशे पस्तीस पर्यंतचा काळ आणि इसवी सन एकोणीसशे पस्तीस नंतरचा काळ. तर मित्रांनो, समाजकार्याची वाटचाल ही प्रत्येक देशात वेगवेगळी घडलेली आहे. इंग्लंडमध्येही समाजकार्याची पायाभरणी झाली असली तरी अमेरिकेमध्ये या क्षेत्राला एक वेगळे व स्वतंत्र व्यावसायिक रूप प्राप्त झाले होते. विसाव्या शतकाच्या सुरुवातीत अमेरिकन समाजामध्ये सामाजिक समस्या, औद्योगिकरण, स्थलांतर आणि आर्थिक असमतोल यामुळे समाजकार्याच्या गरजा अधिक स्पष्टपणे समोर आल्या. त्या गरजांना प्रतिसाद देताना अमेरिकेतील समाजकार्य वेगवेगळ्या टप्प्यांमधून विकसित झाले. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एकोणीसशे पूर्वीच्या समाजकार्याच्या पाया, एकोणीसशे एक ते एकोणीसशे पस्तीस या काळातील सामाजिक चळवळी व शासकीय हस्तक्षेप आणि एकोणीसशे पस्तीस नंतरचे विकसित होत गेलेले आधुनिक व व्यावसायिक समाजकार्य. तर चला मग मित्रांनो, सुरुवात करूया अमेरिकेतील समाजकार्याच्या या प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण प्रवासाला.
तर मित्रांनो, अमेरिकेतील समाजकार्याच्या इतिहासाचा पहिला टप्पा म्हणजे एकोणीसशे पर्यंतचा काळ. म्हणजेच अमेरिकाच्या खंडाचा शोध लागला तेव्हापासून ब्रिटिशांच्या वसाहती अमेरिकेमध्ये स्थापन होण्यास सुरुवात झाली होती, सर्वसाधारण सोळाव्या शतकापासून. तर मित्रांनो, या काळामध्ये अमेरिकेत इंग्लंडमधून बरेच लोक स्थलांतर करून येत होते आणि त्यांनी त्यांच्याबरोबर सामाजिक चालीरीतीही आणल्या होत्या. त्यामुळे समाजकार्याच्या बाबतीतही इंग्लंडचा प्रभाव स्पष्टपणे अमेरिकेच्या समाजकार्याच्या इतिहासावर दिसून येतो. ते कसं काय, तर इंग्लंडप्रमाणेच इथेही भिकाऱ्यांना मदत न करण्याची वृत्ती होती. म्हणजेच काय, तर सुदृढ भिकाऱ्यांना मदत न करणे. म्हणूनच अमेरिकेतही सुरुवातीला कोणालाही सहज मदत केली जात नव्हती. फक्त अत्यंत अशक्त वृद्ध महिला, विधवा महिला किंवा लहान बालकच भिक्षा मागवू किंवा मिळवू शकत होते. पण मित्रांनो, समाजात असे काही गट होते जसे की बालक, वृद्ध, विधवा महिला, जे अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांसाठीही संघर्ष करत होते. तसेच इंग्लंडमध्ये लागू झालेला एलिझाबेथ पुअर लॉ हा कायदा जो सोळाशे एक मध्ये लागू झालेला होता, हा कायदा अमेरिकेनेही स्वीकारला. त्यानुसार जे नागरिक तीन महिने ते पाच वर्षापर्यंत या ठिकाणी राहत असतील त्यांनाच अन्न, वस्त्र, निवारा यासाठी सरकारी मदत मिळत असे. परंतु या कायद्याने फक्त मदत केली नाही, तर लोकांना कौटुंबिक स्वरूपाची मदत मिळावी यावर अत्यंत जोरपणे भर दिला गेला. समोर सोळाशे सत्तावन्न मध्ये न्यूयॉर्कमध्ये पहिलं भिक्षागृह स्थापन करण्यात आलं. त्यामध्ये अंध, अपंग, वेश्या, अपराधी, बालक या सर्व जणांना एकत्र राहण्याची सोय केली होती. यामुळे नैतिकदृष्ट्या एक प्रश्न निर्माण झाले होते, ते म्हणजे या व्यक्तींचे वर्गीकरण करून स्वतंत्र संस्थांमध्ये ठेवण्याची पद्धत सुरू झाली आणि याच कारणामुळे पुढे वर्गीकरण करून स्वतंत्र भिक्षागृहे तयार करण्यात आली, जसे की अंधांसाठी वेगळी, अपंगांसाठी वेगळी, बालकांसाठी वेगळी. सोबतच सरकारने मनोरुग्ण आणि अपराध्यांचे पुनर्वसन स्वतः हातात घेतलं होतं. त्यामुळे समाजातील असुरक्षित गट अधिक सुरक्षित झाला आणि त्या काळी सरकारी योजनांपेक्षा अधिक काम गैरसरकारी संस्था आणि दान संस्था करत होत्या. या काळामध्ये महत्त्वाच्या संस्था आणि त्यांच्या कार्याबाबत बघायचे झाल्यास तर अठराशे सतरामध्ये न्यूयॉर्क निर्धनता निवारण समिती स्थापन झाली होती, ज्याचे उद्दिष्ट एकच होते, ते म्हणजे दारिद्र्य आणि भिक्षावृत्ती निर्मूलन करणे. सोबतच त्यानंतर अठराशे त्रेचाळीस मध्ये निर्धनता स्थिती सुधारक समिती, ज्याला इंग्लिशमध्ये Association for Improvement the Condition of the Poor या नावाने संबोधल्या जातात, त्यांच्या वेगवेगळ्या संस्थांना एकत्र आणून त्यांनी संयुक्त प्रयत्न केले. त्यानंतर अठराशे सत्त्याऐंशी मध्ये Charity Organization Society स्थापन झाली, ज्यांनी केवळ मदत न देता गरजूंना स्वावलंबी बनवणे हे उद्दिष्ट धरले. या ज्या काही संस्था होत्या त्या केवळ आर्थिक मदतीपुरता मर्यादित नव्हत्या मित्रांनो, तर या संस्थांनी गरजू स्वावलंबी बनवण्यासाठी रोजगार, प्रशिक्षण, शिक्षण, पुनर्वसन या सर्व गोष्टींवर अधिक भर दिला. सोबतच नंतरच्या काळात एम्प्लॉयमेंट ब्युरो स्थापन झाले, जे बेरोजगारांना काम मिळवून देण्यासाठी काम करत होते.
नंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक सामाजिक बदलाला विरोध होतच होता. दान संस्था या केवळ खरेदी विक्रीसारख्या मदतीपुरता न राहता सामाजिक संघटनेत रूपांतर व्हावं ही त्यांची गरज होती. काही संस्था म्हणत होत्या की एकमेकांना मदतीची गरज आहे, सहकार्य हवं आहे, पण काही संस्था या विचाराला विरोध करत होत्या. या विरोधाला उत्तर देण्यासाठीच पेनसिल्व्हेनिया राज्यामध्ये सोशल काउन्सिल स्थापन करण्यात आले आणि इथेच विविध सामाजिक संस्था मिळून समाज कल्याण संस्था एकत्र येऊन काम करू लागल्या. नंतरच्या काळामध्ये जसं जसं उद्योग वाढले तसं तसं शहरात माणसं सुद्धा वाढली, कामगार वर्ग वाढला, घरं लहान, गलिच्छ वस्ती आणि नैतिक अधपतन सुरू झालं. म्हणूनच नेबरहुड गाईड ही संकल्पना त्यावेळेस निघाली, जी पुढे युनिव्हर्सिटी सेटलमेंट हाऊस या नावाने प्रसिद्ध झाली. इथे सामाजिक कार्यकर्ते गरजूंच्या वस्तींमध्ये राहून त्यांच्यासोबत काम करत होते. हे फक्त बाहेरून मदत करत नव्हते, तर आतून समाज बदलत होते. नंतर या काळामध्ये मित्रांनो, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विशेष प्रयत्न झाले होते, जसे की घरगुती काम करणे, छोट्या उद्योगांना प्रोत्साहन देणे. त्यासाठी महिलांसाठी घरपोच कच्चा माल देऊन रोजगार दिला जाऊ लागला होता. समोरच्या स्लाइडवर आपण बघू शकता की या काळात अनेक संस्था स्थापन झाल्या होत्या, जसे की National Consumer League, American Association of Mental Deficiency, American Prison Association अठराशे सत्तर, National Association of the Deaf अठराशे ऐंशी. तर मित्रांनो, अमेरिकेमध्ये समाजकार्याची जी सुरुवात झाली होती ती भिकाऱ्यांना अन्न देण्याने झाली नाही, तर त्यांना माणूस म्हणून वागण्याने झाली, हे आपण प्रकर्षाने जाणवू शकतो. तर एकोणीसशे पर्यंत अमेरिकेतील समाजकार्याने दान, सहकार्य, सुधारणा आणि प्रशिक्षण या पायऱ्या चढत एक मजबूत पाया घातला होता. पुढे या पायावरच व्यावसायिक समाजकार्य उभं राहिलं. आता समाजकार्य केवळ दया नव्हे, तर एक व्यवस्थित शास्त्र, एक प्रशिक्षित नियोजन सेवा बनत चालली होती. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत इसवी सन एकोणीसशे एक ते एकोणीसशे पस्तीस पर्यंतचा काळ. हा काळ असा होता जेव्हा समाजकार्याला अधिक औपचारिक रूप मिळाले. नवीन कायदे, योजना आणि संस्था स्थापन झाल्या. या काळात अमेरिकेत भारतीयांसोबत संवाद साधण्यासाठी एक स्वतंत्र विभाग तयार झाला होता. पुढे त्याला ब्युरो ऑफ इंडियन अफेअर्स ही संस्था नावाने संबोधू लागले. सोबतच सरकारी व गैरसरकारी संस्थांना या काळात मान्यता मिळालेली होती.
म्हणजेच की काय की या काळात असं ठरलं गेलं होतं की सरकारी आणि खाजगी संस्थांच्या समाजकार्याला राष्ट्रीय पातळीवर मान्यता द्यायला हवी. सोबतच समोर अठराशे एकोणीसमध्ये प्रवासी कायदा पॅसेंजर ॲक्ट लागू केला गेला. यामुळे परदेशातून येणाऱ्या प्रवाशांची तपासणी केली जाऊ लागली. सोबत त्यांच्या आजारांचा फैलाव स्थानिक नागरिकांमध्ये होऊ नये यासाठी सुद्धा खबरदारी घेण्यात आली. त्यासोबतच Public Health and Marine Hospital सर्व्हिसच्या माध्यमातून आरोग्य सेवा सुरू झाली आणि नंतर याचं नाव बदलून United State Public Health Service असं ठेवलं गेलं. समोर पॅरोल आणि प्रोबेशन ही नवी व्यवस्था लागू झाली होती. म्हणजेच काय की कैद्यांना शिक्षण, तांत्रिक कौशल्य आणि मनोरंजन मिळू लागले. नंतर एकोणीसशे तीस या काळामध्ये फेडरल ब्युरो ऑफ प्रिझन स्थापन झाली. सोबतच मदर पेन्शन ॲक्ट लागू झाला. या कायद्यानुसार विधवा आणि घटस्फोटित महिलांना त्यांच्या मुलांच्या पोषणासाठी सरकारकडून आर्थिक मदत मिळू लागली होती. यानंतर फेडरल चिल्ड्रन एजन्सी सुद्धा स्थापन करण्यात आली. नंतरच्या काळात बघता एकोणीसशे सव्वीस मध्ये दुष्काळ पडल्यामुळे बेरोजगारी वाढली होती. प्रचंड लोकांचे जीवन अडचणीत आले होते. म्हणूनच टेम्पररी इमर्जन्सी रिलीफ ॲडमिनिस्ट्रेशन स्थापना झाली. मात्र परिस्थिती अधिकच बिकट झाली म्हणून एकोणीसशे बत्तीस मध्ये Emergency Relief and Construction Act आणि एकोणीसशे तेहतीस मध्ये फेडरल इमर्जन्सी रिलीफ ॲक्ट लागू करण्यात आले. बेरोजगारांसाठी समोर विशेष योजना सुरू करण्यात आल्या, जसं की बेरोजगारांना अनुदान देणे, ग्रामीण पुनर्वसन, कामगार मदत योजना या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या. नंतर राष्ट्रपती थिओडोर रुझवेल्ट यांनी एकोणीसशे नऊ मध्ये Conference on the Care Children नावाने एक परिषद घेतली. यात ठरवण्यात आलं की गरिबीच्या कारणामुळे पालक आणि मुलं वेगळी करू नयेत, पण जर वेगळं करणं गरजेचं असेल तर मुलांना बालगृहात ठेवावं. मित्रांनो, हा काळ म्हणजे अमेरिकेतील समाजकार्य अधिक मजबूत होण्याच्या, धोरणात्मक होण्याचा एक महत्त्वाचा टप्पा होता. यामध्ये नवे कायदे, संस्था आणि योजनांमुळे समाजातील अनेक घटकांना न्याय, मदत आणि संधी मिळाली. पुढच्या भागात आपण आता एकोणीसशे पस्तीस नंतरचा समाजकार्याचा इतिहास जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, इसवी सन एकोणीसशे पस्तीस नंतर अमेरिकेतील समाजकार्याचा इतिहास पाहता इसवी सन एकोणीसशे अडतीस मध्ये वर्क प्रोजेक्ट ॲडमिनिस्ट्रेशन स्थापन करून बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून ही संस्था देत होती. पुढे युवकांना रोजगाराची संधी मिळू लागली आणि सिव्हिल कन्झर्वेशन कॉर्प्स स्थापन करण्यात आले. त्याद्वारा सतरा ते पंचवीस वर्ष वयोगटातील युवक जे शिक्षण घेत नाही परंतु काम करण्यात अति उत्सुक आहे, ज्याचे आरोग्य चांगले आहे, असे युवक सिव्हिल कन्झर्वेशन कॉर्प्समध्ये यांच्या शिबिरामध्ये भाग घेऊ शकत होते. सोबतच अमेरिकन सैनिक व भारतीय सुद्धा यामध्ये सहभागी होऊ शकत होते. या शिबिरार्थींना मासिक वेतन मिळत होते व त्यातील काही हिस्सा कुटुंबाच्या उदरनिर्वाहाकरिता सुद्धा मिळत होते. नॅशनल युथ ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच राष्ट्रीय युवक प्रशासन एकोणीसशे पस्तीस मध्ये सुरू करून अनेक उपक्रम सुरू केले.
अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातील युवकांकरिता तांत्रिक शिक्षणाची व्यवस्था सुद्धा समोर करण्यात आली आणि शाळा महाविद्यालयांकरिता काही उपलब्ध काम करून दिल्या गेले. समोर ग्राम कल्याण कार्यक्रम, सामाजिक सुरक्षेकरिता स्थानिक पातळीवर कार्यक्रम होऊ लागले, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना सुरक्षा प्रदान होऊ लागली. आणि एकोणीसशे पस्तीस मध्ये राष्ट्रपती रुझवेल्टने आर्थिक सुरक्षेच्या संबंधात संशोधन करण्याकरिता एक समिती स्थापन करून एकोणीसशे पस्तीस मध्ये सामाजिक सुरक्षा कायदा निर्माण केला. या कायद्याअंतर्गत पुढील कार्यक्रम सुरू करण्यात आले, जे म्हणजे आपण बघू शकतो की सामाजिक विमा, नागरिक सहायता कार्यक्रम, आरोग्य कल्याण कार्यक्रम, सामाजिक सुरक्षा, सोबतच दान संघटना. दान संघटना इथे सर्वात महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, म्हणजे की अमेरिकेत जसा जसा समाजकार्याचा विकास होत गेला तस तशी दान संघटना उदयास येऊ लागली. दान संघटनेद्वारा मदत कार्य सुरू झाले आणि गरिबांचे कल्याण होण्याच्या उद्देशाने एक अनेक महत्त्वपूर्ण योजना लागू करण्यात आल्या. यामध्ये दान संघटनेअंतर्गत दोन कामे केली जायची, एक म्हणजे निवास व्यवस्था आणि दुसरी क्षयरोग प्रतिबंध. निवास व्यवस्थेमध्ये दान संघटनांनी गरिबांच्या निवासासाठी व्यवस्था सोडवण्याकरिता आंदोलन सुरू केले होते आणि क्षयरोग प्रतिबंधामध्ये दान संघटनेने क्षयरोग प्रतिबंध कार्यक्रम सुरू केलाच तर एकोणीसशे नऊ दोन मध्ये न्यूयॉर्क शहरात समिती स्थापन करून आरोग्य शिक्षण सुरू करून क्षयरुग्णांची शुश्रूषा करणे सुरू केले. अशा तऱ्हेने मित्र मित्रांनो व्यावसायिक समाजकार्याचा विकास अमेरिकेमध्ये सुरू झाला आणि या विकासामध्ये खाजगी संस्था, गिरिजाघर यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे, हे आपण विसरू शकत नाही. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, समोर एकविसाव्या शतकातील काही महत्त्वाचे बदल घडताना आपल्याला दिसून येते, जसे की आरोग्य, शिक्षण, संशोधन, समाज कल्याण इत्यादी विविध विषयामध्ये धर्मदाय संस्थांची वाढ अत्यंत झाली, ज्याला आपण चॅरिटी ऑर्गनायझेशन म्हणतो. सोबतच नैसर्गिक संसाधनांच्या संरक्षण करणाऱ्या कार्यक्रमांचा विकास झाला. युद्धकाळाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेत रेड क्रॉस कडून होम सर्व्हिसचा सुद्धा विकास यामध्ये झाला. आपण या सर्व बाबी बघू शकतो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, सोशल स्टडीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण समाज भारतातील समाजकार्याचा इतिहास बघणार आहोत. धन्यवाद.